स्टेट बँकेच्या खातेधारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. स्टेट बँकेने खातेदारांसाठी आणलेली जबरदस्त योजना. आता स्टेट बँकेच्या खातेधारकांना मिळणार 4 लाख रुपये. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI ग्राहकांना आता 4 लाख रुपये देणार. स्टेट बँकेची ही नवीन योजना सुरू झालेली आहे. आता जर तुमचं स्टेट बँकेत खातं असेल तर तुम्हीही 4 लाख रुपये मिळवू शकतात. SBIने आपल्या खातेधारकांसाठी, आपल्या ग्राहकांसाठी, म्हणजे अशी लोकं की ज्यांनी स्टेट बँकेमध्ये खाते उघडलं होतं किंवा ज्यांनी आत्ता जरी उघडलं तरी देखील त्यांना हे 4 लाख रुपये मिळणार आहे. पहा, स्वतः स्टेट बँकेने त्यांच्या एक्स खात्यावरून ही माहिती दिलेली आहे. पहा, आता सगळ्या SBI खातेधारकांना मोठा फायदा होणार आहे, कारण सर्व ग्राहकांसाठी बँकेने एक नवी संधी आणली आहे. या योजनेमुळे आता खातेधारकांना 2 दिवसात 4 लाख रुपयांचा फायदा मिळणार आहे. मग ही स्टेट बँक ऑफ इंडियाची ही नवीन योजना काय आहे? 4 लाख रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत? स्टेट बँकेची ही 4 लाख रुपये मिळवायची योजना नेमकं कोणती आहे? हे 4 लाख रुपये खात्यात येण्यासाठी कोणत्या प्रकारचं बँक खातं आवश्यक आहे? या 4 लाख रुपयांची योजनेसाठी कोणते खातेधारक पात्र आहेत? स्टेट बँकेच्या योजनेसाठी नेमका अर्ज कशा पद्धतीने करायचा? हे पैसे 2 दिवसात तुमच्या खात्यात कसे मिळवायचे? संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मी देणार आहे. पहा, जर खरंच तुम्हाला 4 लाख रुपये पाहिजे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की जर तुमच्या स्टेट बँकेत जरी खातं नसेल तर दुसऱ्या बँकेत देखील कसे पैसे मिळवायचे हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार आहे. आता सगळ्यात आधी स्टेट बँक ऑफ इंडिया ही एक बँक आहे. आता बँक पैसे देणार आहे म्हणजेच याला केंद्र सरकारचं देखील पाठबळ आहे. आता केंद्र सरकारने, तुम्हाला माहिती असेल, एक योजना सुरू केली होती. तिचं नाव प्रधानमंत्री जनधन योजना होती. 2014मध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती आणि याच योजनेला अनुसरून स्टेट बँकेमध्ये हे पैसे आता मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल, जनधन योजना आणि स्टेट बँकेचा काय संबंध? लक्षात घ्या, तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहे. तुमचं खातं जरी नसेल तर खातं उघडून 4 लाख कसे मिळवायचे सगळी माहिती देतो. आता पहा, तुम्ही प्रधानमंत्री जनधन योजनेचं खातं उघडलं असेल तर तुम्हाला हा लाभ आता मिळणार आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेची खाती जवळपास 41 ते 42 कोटी लोकांनी उघडलेली आहेत. तुम्ही म्हणाल, आमचे तर जनधन खाते नाही, आमचे साधे बचत खाते आहे. तर तुमचा व्हिडिओमध्ये पुढे मी सांगणार आहे की तुमचे साधे खाते जनधन खात्यात कसे रूपांतरित करायचे किंवा ट्रान्सफर करायचे, जेणेकरून तुम्हाला हा लाभ घेता येईल.
जनधन खात्याचा फायदा असा आहे की या खात्यामध्ये तुम्हाला कुठलाही किमान बॅलन्स म्हणजे मिनिमम बॅलन्स शिल्लक ठेवण्याची गरज नसते. तुम्ही जनधन खाते कोणत्याही बँकेत उघडू शकता, स्टेट बँक, IDBI, ICICI किंवा Union Bank, Bank of India, Bank of Baroda यासारख्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये. पण खास करून स्टेट बँकेच्या ग्राहकांसाठी हा फायदा सर्वात महत्त्वाचा असणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो 2 ते 4 लाख रुपयांचा लाभ आहे, तो जनधन खातेधारक लोकांना मिळणार आहे. जर तुम्ही जनधन खाते उघडले नसेल, तर तुमचे जुने खाते जनधनमध्ये कसे ट्रान्सफर करायचे हे पुढे थोड्या वेळात सांगितलं जाईल. आपल्यासाठी पात्रता नेमकं काय लागते, कोण कोण अर्ज भरू शकतो, आवश्यक कागदपत्र काय लागतात आणि पैसे कसे मिळतात, सगळं पुढे सांगतो, लक्षपूर्वक पहा. आता याच्यासाठी पात्रता काय लागते पहा. वयाची अट आहे 10 वर्षांवरील कोणताही नागरिक, म्हणजे ज्याचे वय 10 वर्षांपेक्षा जास्त आहे असं कोणताही व्यक्ती, म्हणजे लहान मुलगा, मुलगी हे खाते उघडू शकतो. आवश्यक कागदपत्रे, यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रहिवासी पुरावा ही तीन महत्त्वाची कागदपत्रे लागतात. खाते उघडण्यासाठी आणि KYC म्हणजेच KYC करण्यासाठी देखील हीच कागदपत्रे आवश्यक आहेत. या खात्याअंतर्गत तुम्हाला फक्त आर्थिक लाभच नाही, तर सरकारकडून मिळणाऱ्या सगळ्या सबसिडी आणि योजनांचे पैसे तुमच्या थेट खात्यात जमा होतात. ते खाते म्हणजे प्रधानमंत्री जनधन योजनेचे खाते म्हणजेच PMJDY. जर तुम्ही हे खाते स्टेट बँकेत उघडले, तर त्यामध्ये तुम्हाला खालील महत्त्वाच्या सुविधा मिळतात. मोबाईल बँकिंगची सुविधा, 2 लाख रुपयांपर्यंतचा अपघाती विमा म्हणजेच ॲक्सिडेंटल इन्शुरन्स कव्हर, 30,000 रुपयांचा जीवन विमा म्हणजेच लाईफ इन्शुरन्स कव्हर. यावर तुम्हाला एक ATM card म्हणजेच रुपे डेबिट कार्ड मिळते, ज्याच्याद्वारे तुम्ही देशभरात कुठेही व्यवहार करू शकता. ही योजना 2014मध्ये सुरू करण्यात आली होती, ज्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना बँकिंग सेवा, बचत खाते, क्रेडिट, विमा, पेन्शन यांसारख्या सेवा पुरवण्यात आल्या. लाभ कसा मिळणार? यासाठी तुमचे स्टेट बँकेत खातं असणे आणि तेच खातं जनधन खातं असणे आवश्यक आहे. तुम्ही तुमचे नियमित खातं जनधनमध्ये रूपांतरित करून देखील हा लाभ घेऊ शकता. लक्षपूर्वक ऐका, हा जो लाभ आहे तो रुपे PMJDY कार्डांतर्गत मिळत असतो. जेव्हा तुम्ही जनधन खाते उघडता किंवा जुने खाते ट्रान्सफर करता, तेव्हा तुम्हाला या रुपे डेबिट कार्डावर 1 लाख रुपयांचा विमा मिळत असतो. हा विमा अपघाताच्या वेळी पैसे मिळवून देतो. त्याचबरोबर 2 लाख रुपयांचा अपघाती विमा देखील अतिरिक्त मिळत असतो. अपघाती विम्याचा लाभ कसा घ्यायचा म्हणजेच दावा कसा करायचा? हे 2 लाख रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला दावा म्हणजेच क्लेम करावा लागणार. जर तुमचा मोठा अपघात झाला आणि त्या अपघातात कुठलाही अवयव निकामी झाला, गंभीर दुखापत झाली किंवा लाभार्थ्याचा मृत्यू झाला तर तुम्हाला विम्याचा दावा करावा लागतो. दाव्यासाठी लागणारी कागदपत्रे: मृत्यू प्रमाणपत्र, FIRची मूळ प्रत, पोस्टमॉर्टम रिपोर्ट, FSL report, आधार कार्डची प्रत, बँक स्टेटमेंट, रुपे कार्ड असल्याबद्दलचे शपथपत्र. ही सर्व कागदपत्रे जमा केल्यानंतर विमा दावा म्हणजेच क्लेम करता येतो. लक्षात घ्या, हे एक प्रकारचे विमा संरक्षण आहे. म्हणजे हे खाते उघडले आणि मोठा अपघात किंवा अपघाती मृत्यू झाला तर त्याचे जे कोणी नॉमिनीज असतील किंवा वारसदार असतील तर त्यांना हे पैसे मिळतात. ही सर्व कागदपत्रे जमा केल्यानंतर 2 ते 10 दिवसांच्या आत हा विमा दावा बँकेच्या माध्यमातून निकाली काढून पैसे मिळतात. ही एक प्रकारची विमा योजना आहे, ज्या अंतर्गत अपघात झाल्यास किंवा अपघाती मृत्यू झाल्यास तुम्हाला बँक रुपे डेबिट कार्ड आणि PMJDY म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेच्या तर्फे 4 लाखांपर्यंत हा विमा मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच यासाठी अर्ज करून ठेवा, कारण आजच्या जीवनाचा वेग खूप वाढला आहे आणि रस्त्यावर अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत. हा विमा विनामूल्य म्हणजेच निशुल्क आहे, म्हणजे यासाठी तुम्हाला कुठलेही शुल्क द्यावे लागत नाही. फक्त तुमच्याकडे एक, जनधन खाते उघडलेले असणे आणि दोन, तुमच्याकडे डेबिट कार्ड असणे आवश्यक आहे. ही योजना फक्त स्टेट बँकेसाठी नसून कुठल्याही बँकेत तुमचं जनधन खातं असेल तर तुम्हाला अपघाती विमा मिळत असतो. नक्कीच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करून ठेवा. एक छोटासा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि तुम्ही योजनेला पात्र होऊन जाता. याची माहिती आपल्या वारसदारांना म्हणजेच नॉमिनीजना द्या, जेणेकरून तुमच्या वाईट काळात त्यांनाही आर्थिक मदत होऊ शकेल. आता जी माहिती तुम्हाला सांगितली आहे ती माहिती अतिशय अमूल्य आहे. बऱ्याचशा लोकांना याच्यामध्ये माहिती नसतं आणि त्यामुळे त्यांना बँकेच्या योजना समजत नाही, त्यांना काहीच लक्षात येत नाही. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक ही माहिती जर तुम्ही बघितली असेल तर तुम्ही सर्व आपल्या सर्कलमध्ये, आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ही माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.